श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे मंगळसूत्र तयार करणार आहोत. तुम्ही हे लॉंग किंवा शॉर्टसुद्धा तयार करू शकता. मी हे खूप छोटे तयार करणार आहे. रेग्युलर यूजसाठी मंगळसूत्र आज आपण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे साहित्य आहे. आपण काय काय घेतलं ते पहा. गोल्डन मणी घेतलेले आहेत, त्याला डिस्को मणी असं म्हणतात. काळे मणी, हे एक पेंडेंट घेतलेलं आहे, दोरा घेतलेला आहे. चला तर आपण गळ्यातलं ओवायला सुरुवात करूया. हे आपण शॉर्ट मंगळसूत्र ओवणार आहोत. हे पहा, हे असे त्या हुकामधून तो दोरा गुंतवून घ्यायचा आहे. खूप सोपी आणि सुंदर पद्धतीचे आज मी मंगळसूत्र तुम्हाला तयार करून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशी ही डिझाईन तयार होता येते. खूप छान अशी डिझाईन आज आपण तयार करत आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती मंगळसूत्राचे वेगवेगळ्या डिझाईन तयार करून दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, आपण ह्या वहीला चिकट टेपनी आपलं जे पेंडेंट आहे ते चिटकवून घेतलेलं आहे. आपण आता एक मणी ओवून घेतलेला आहे. त्यानंतरनं आपण येथे एका दोऱ्यामध्ये 3 मणी ओवायचे आहेत. हे जे छोटे गोल्डन मणी आहेत ते 3 ओवून घ्यायचे आहेत व दुसऱ्या साईडला आपण 4 मणी ओवायचे आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप पटकन होते ही आपली मंगळसूत्राची डिझाईन, दिसायला खूप छान दिसते. हे पहा, एका साईडला आपण 3 मणी ओवलेत, एका साईडला 4 मणी ओवलेले आहेत. हे 4 मणी आपण एका साईडला ओवून घेणार आहोत. आपण आता हा जो शेवटचा चौथा मणी आहे त्यामध्ये सुई अलीकडे पलीकडे घ्यायची व दोन्ही साईडने दोरे ओढून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने इथे आपली अशी ही डिझाईन दिसते. त्यानंतर ना आपण मोठा एक काळा मणी ह्या साईडला ओवायचा व तसाच मणी दुसऱ्या पदरात सुद्धा ओवून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला एक एक काळा मणी ओवून घ्यायचा आहे. एका साईडला 3 मणी ओवायचे, एका साईडला 4 मणी ओवायचे. सेम तसंच आपण वरती करायचं. हे पहा, हे 3 मणी ओवलेत. आता दुसऱ्या साईडला आपण 4 मणी ओवून घ्यायचे. खूप पटकन आणि सुंदर दिसणारी ही डिझाईन आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हे पहा, हे 4 मणी आहेत. आता आपला हा जो चौथा मणी आहे त्याच्यामधून आपण सुई अलीकडे पलीकडे करून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने अशी हे असं ओढून घ्यायचं, म्हणजे याचा आकार आपला व्यवस्थित दिसतो.
तुम्ही पाहू शकता हा असा आकार आपला दिसणार आहे. याच पद्धतीने आपण पुढे सुद्धा तसंच ओवून घ्यायचं आहे. काळा मणी ओवून घ्यायचा व त्यानंतरनं ते जे गोल्डन छोटे मणी आहेत ते आपण ओवून घ्यायचे आहेत. एका साईडला 3 व एका साईडला 4 असे ओवून घ्यायचे आहेत व जो चौथा मणी आहे त्याच्यातून आपण 3 मण्यांवाली सुई अलीकडे पलीकडे करून घ्यायची. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला आत्तापर्यंत ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, ही अशी आपली डिझाईन तयार होत आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सोपी डिझाईन आहे. एका साईडला 3 मणी घेतलेत व दुसऱ्या साईडला 4 घेतलेत. दिसायला ही डिझाईन खूप छान दिसते. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या सोप्या सोप्या अशा डिझाईन दाखवलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडतील. आपल्या चॅनलवरती साड्यांना वेगवेगळ्या प्रकारचे नवनवीन गोंड्याच्या डिझाईन कशा करायच्या याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला गोंड्याचे वेगवेगळे प्रकार नक्की आवडतील. रुखवतावर ठेवण्यासाठी वेगवेगळे वस्तू जसे की तोरण, केळीचे पान, सप्तपदीसाठी वेगवेगळ्या सुपाऱ्या कशा तयार करायच्या याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. औक्षण सुपारी तीसुद्धा कशी बनवायची घरच्या घरी याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील व्हिडिओ. आणि कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये वेगवेगळ्या वस्तू कशा तयार करायच्या त्यासुद्धा मी दाखवलेलं आहे, तुम्ही नक्की पहा. हे पहा, या पद्धतीने हे असे ओवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, या पद्धतीने आपण असे ओवून घ्यायचे आहे. खूप सुंदर असे हे मंगळसूत्र आजचे आपले तयार होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर यात आपण ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगतो त्या लक्षात येतात.
मी आपल्या चॅनलवरती पायपुसण्या वेगवेगळ्या प्रकारच्या कशा शिवायच्या त्याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत व वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स कशा तयार करायच्या याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. ब्लाऊजविषयीचे सुद्धा बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. हे पहा, या पद्धतीने आपण ही अशी डिझाईन तयार करायची आहे. चला तर आपण घेऊया पूर्ण डिझाईन तयार करून. हे पहा, ही आपली एक बाजू ओवून झालेली आहे. आपण आता त्यामध्ये सर्वात शेवटी एक काळा मणी ओवून घ्यायचा व त्यानंतर ना आपल्याला जे बटन लावायचं आहे ते बटन ओवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप पटकन होणारी ही डिझाईन मी आज तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे. आपण आता एक बाजू ओवून घेतलेली आहे, याला गाठ मारून घ्यायची म्हणजे ते बटन बाहेर निघत नाही, व्यवस्थित बसतं. याच पद्धतीने आपण दुसरी साईडसुद्धा ओवून घ्यायची आहे. हे पहा, हे अशी आपली एक साईड ओवून झालेली आहे. अशीच आपण दुसरी साईडसुद्धा ओवून घ्यायची आहे. हे पहा, हे असे आपले मंगळसूत्र तयार झालेले आहे. तुम्हाला ही मंगळसूत्राची डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.